गुड इव्हिनिंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि जसं की मी बोललं, आमचा प्रयत्न थोडा डाएटच्या दिशेने चालू आहे. तर संध्याकाळसाठी आता हे रात्रीचं इथे बघा, एक गाजर कट करून घेतलं आहे, एक जुकीनी पण कट करून घेतली आहे आणि इथे ब्रोकोलीचे तुकडे आहेत, हे पण मस्त धुवून घेतले ते. आणि लसूण जास्त प्रमाणात घेतला आहे मी, लसूण पण मस्त बारीक चॉप करून घेतला आहे. आणि आता इथे कढई गरम करायला ठेवली आहे मी. कढई गरम झाली की मस्त त्याच्यामध्ये थोडंसं बटर आणि थोडंसं ऑलिव्ह ऑइल असेल तर, आता माझ्याकडं साधं ऑइल आहे तर साधंच टाकणार आहे, पण कमी प्रमाणात बटर टाकणार आहे थोडंसं. इथे आता इथे मस्त थोडंसं दोनच चमचे ते दोन चमचे तेल ॲड केले. आता याच्यामध्ये थोडंसं बटर पण टाकलं नाही, कारण कसं तेलामध्ये टाकलं तर बटर जळणार नाही, त्याच्यामुळे तेलातच टाकून घेतले. त्याच्यामध्ये हा लसूण पहिला ॲड करते. आणि कसं जास्त लसूण जाळायचा नाही आहे, थोडासा असा ब्राऊन रंग थोडासा येईपर्यंतच आपल्याला त्याला सॉटे करायचं आहे. आणि त्याच्यामध्येच ह्या भाज्या, आता मी जास्त पुढे गेली नाही, थोडंसं याच्यात मश मशरूम पण चाललं असतं, बेबीकॉर्न वगैरे, ज्या माझ्याकडं भाज्या आहेत त्याच्यातनंच अवेलेबल केले आता मी. आणि आता रोज रोज काहीतरी वेगळं खायचं बोललं तर मग ते एकदमच सगळं टाकून नाही चालणार आहे. असेल घरात तर टाकू पण शकता, नसतील तर मग आपलं जे हे आहे त्याच्यात पण चालू शकतं. एवढ्या आता दोघांसाठी पुरेसे आहे. इथं मस्त याच्यात ब्रोकोली टाकून घेते, इथे हे गाजर पण टाकून घेते याच्यामध्ये आणि झुकिनी पण टाकून घेणार आहे. आणि तुम्ही नॉनव्हेज खात असेल तर याच्यामध्ये थोडंसं बोनलेस चिकन पण ॲड करू शकता. आज गुरुवार असल्या कारणाने फक्त मी व्हेज घेतलं आहे, थोडं पनीर पण चालेल व्हेज असेल तरी. थोडंसं इथे मीठ ॲड करते याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं आहे, थोडंच टाकायचं आहे. इथे थोडीशी ब्लॅक पेपर पण टाकून घेते मी, एक दोन चुटकी. आणि थोडीशी अशी चिली फ्लेक्स, म्हणजे कसं थोडंसं स्पायसी लागेल, थोडी अर्धा चमचा. आणि छान याला मस्त गॅस फुलच ठेवायचा आहे, मस्त असे सॉटे करायचे. ह्या पूर्ण झाकण बिकन लावून शिजवायच्या नाही. छान असं ब्रोकोली गरम पाण्यातून धुवून घेतलेली, मीठ टाकून थोडंसं, याला फक्त असं सॉटे करून घ्यायचं आहे. आणि छान लागतं मैत्रिणी. मी कामामध्ये आता दोन तीन दिवस झाले, माझी मॅडम पण खाता येते, बोलते मंगल हे सॉटे व्हेजिटेबल बहुत अच्छा लगता है, म्हणजे तिला खूप आवडतंय. तर तुम्ही पण नक्की बनवून ट्राय करा. वेट लॉसच्या दिशेने जर तुमची हे असेल, तुम्हाला संध्याकाळी जेवायचं नसेल तर एवढं खाल्लं तरी पुरेसं आहे. एक दोन <coughs> सॉरी एक दोन ब्रेड तुम्ही गरम करून घेऊ शकता याच्यासोबत, जर याच्यामध्ये तुमचं पोट भरल्यासारखं वाटत नसेल तर, किंवा दोन अंडी पण बॉईल केलेली असतील त्याचं व्हाईटवालं ते घेऊ शकता. तर चला याला मस्त सॉटे करून घेते.
आणि याला बटर आणि ब्लॅक पेपर असल्यामुळे ना याचा फ्लेवर लसणाचा त्याच्यामध्ये सगळं छान लागतं. त्याच्यामुळे नक्की आवडेल तुम्हाला पण खायला मैत्रिणी नक्की. आणि कसं आपल्या आहारात अशा जास्त आता हे हिरव्या भाजीपाला तर खाल्लाच जातो, मी पण बनवते तशी. मेथीची भाजी तर माझ्या आवडीचाच विषय झालेला आहे, खूप आवडते मला. आणि हे बघा आता हे छान मस्त असं त्यातल्या त्यात पालक पण असते कधी कधी आमच्याकडं हाटलेली भाजी मला आवडते पालकची. तर भाकरी केल्यानंतर कधी कधी मी पालकची भाजी पण करते. आणि याचा रंग असाच हिरवा राहील ना मैत्रिणी, याची काळजी घ्यायची. याला झाकण जरा पण लावायचं नाही, वाफ काढायची नाही याला अजिबात. असंच याला हलवत राहायचंय फक्त, मस्त सॉटे करत राहायचं असं. गॅसची फ्लेम फुलच ठेवली आहे, जेणेकरून कसं स्लो केलं की मग पाणी सुटलं जाईल त्याला. तर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि असं हलवत राहायचं सारखं त्याला, जेणेकरून त्याला असं मस्त फ्लेवर येतो चांगला, स्मोकी सारखं असं. तर छान लागतं हे आणि पोटभरीचं पण होऊन जातं. त्याच्यात तुम्ही थोडं मशरूम या बेल पेपर असेल ना, तर शिमला मिरची लाल पिवळी ती पण ॲड करू शकता, थोडंसं पनीर ॲड करू शकता. आता मी बोललं रोज रोज बनवायचं आहे तर चला नंतर नेक्स्ट टाईम मशरूम पनीर आणि ते बघूया. आता हे करते, एवढंच करते आता दोन तीन याचं. तर छान असं मस्त सॉटे करून घ्यायचं याला. आता हे मैत्रिणी झालेले आहे बघा, याचा कलर असं जास्तच आहे आणि छान मस्त सॉटे झाले, सॉफ्ट झाले, मस्त क्रंची आहे. मी बघितले त्याला टेस्ट करून, छान आहे. आता मस्त इथे चार ब्रेड घेतलेले आहेत, ते ब्रेड घेते मस्त टोस्ट करून. आणि दोन ब्रेड त्यांच्यासाठी होतील, दोन ब्रेड माझ्यासाठी. तर चार ब्रेड मस्त मी शेकून घेते आता इथे. ते झालेलं आहे आपलं, साईडला करते. इथे मस्त तवा ठेवून घेतलाय, तवा छान असं गरम झालाय. त्याला आता बटर लावून घेते ब्रेडला दोन्ही साईडने मस्त आलटून पालटून. आणि बटरमुळे कसं ब्रेड छान लागतात हे, असे पण खायला मस्त लागतात हे. मला पण आवडतं असं ब्रेड बटर, नुसतं पण खाऊ शकते मी, छान लागतं. आणि लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता हे ब्रेड बटर वगैरे, मस्त आहे असं छोट्या भुकेच्या वेळी तर तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता, आवडीने खातात हे. असं चीज वगैरे टाकून दिलं तरी मस्त लागतं ते. चला आता मस्त ब्रेड टोस्ट करून घेते. आणि एवढ्यामध्ये जर असं तुम्हाला वाटत असेल माझं पोट भरणार नाही तर एखादं अंडं पण तुम्ही याच्यामध्ये हाफ फ्राय करून तुम्हाला आवडत असेल तर ब्रेडसोबत थोडंसं व्हेजिटेबल घेऊन आणि याच्यामध्ये अंडा हाफ फ्राय करून ते पण घेऊ शकता. चला तर आमचा डिनर आजचा रेडी आहे, ब्रेड आणि सॉटे व्हेजिटेबल. बंद केला आहे गॅस.